आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, नक्की करा. तर एवढ्यात पोचलोय. तर पुढं गेल्यावर जनावरांचा बाजार असतो रविवारचा. थोडं बाजारात बघू. तर दाखवतो. इकडं पूर्ण बाजार आहे, गायाचा आहे, बैलाचा आहे. तर दाखवतो तुम्हाला. आलोय बाजारात, तुम्हाला दाखवतो बाजार. तर अशा पद्धतीने सुरुवातीला शेळ्याचा आहे. हे बाबा भाऊ आहे. तर शेळ्याचा इकडं इकडं पलीकड दिसत असेल बैल आहेत, गायाचा आहे. तर दाखवतो तुम्हाला. येऊ का बाजार फिरून? हा, तर बकऱ्याचा आणि बोकड पण भेटत. तर गायाच्या बाजाराकडे जातो. चालू आता तुम्हाला दाखवतो गायाचा बाजार. तर आलोय गायाच्या बाजारात. हे गायाचा बाजार. इकडं जेवणाची खानावळ म्हणतात आमच्याकडं, जेवायला असतं. इथून गाय संपला की पलीकड म्हशीचा आहे, इकडं बैलाचा आहे. तर आता इथलं उरकून थोडी गाय ती चांगली व्यवहारात जमली तर एक गाय बघू आपण. तर आता चाललोय शेळीच्या बाजारात. चला.
इकडं माळव्याचा बाजार. तर म्हशीच्या बाजारात आलोय, तर तुम्हाला दाखवतो कशा म्हशी आहेत. तर दिसत असतील म्हशीचा बाजार. तर हा आमच्याकडे नेकनूरचा बाजार असतो रविवारी. दिसत असेल की तिकडं पलीकडं गायांचा आहे. गायांचा बाजार आहे. पुढं बैलांचा आहे. बैलांचा बाजार. चला, इकडं तर काय नाही सध्या, पलीकडून जाऊ. तर अशा प्रकारे आमचा बाजार असतो. तर चला, पुढं दाखवतो तुम्हाला. Vaibhav Sontakke मिनी ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन नक्की दाबा. धन्यवाद.